आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. मला मराठी येत नाही, जा माझी तक्रार करा, अशी मुजोरीची भाषा उल्हासनगरमध्ये आर पी एफ जवानाने वापरली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम यांच्याशी बोलताना त्याने ही भाषा वापरली. उल्हासनगर रेल्वे स्थानकात बुकिंगवरून सुरू असलेल्या गोंधळाची माहिती घेण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम हे तिथे गेले असता एका आर पी एफ जवानाने हिंदीत बोलण्यास सुरुवात केली. त्यावरून मराठीत बोला असं सचिन कदम यांनी म्हटलं असता मला मराठी येत नाही असं त्याने म्हटलंय. त्यावर याबाबत मी डी आर एमकडे तक्रार करतो असं सचिन कदम यांनी म्हणताच जा माझी तक्रार करा अशी मुजोरीची भाषा या आर पी एफ जवानाने वापरली आहे. तर त्यानंतर तिथे मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या एका आर पी एफच्या मराठी अधिकाऱ्यानेही त्याला मराठी येत नाही पण तुम्हाला सुद्धा हिंदी येत नाही का, तुम्ही हिंदीत बोला असा सल्ला मनसे पदाधिकाऱ्यांना दिला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी मराठी भाषा वापरण्याबाबतचा जी आर काढला असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे असं मनसेच्या सचिन कदम यांनी त्यांना सांगितलं. त्यावर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळाला असा संतापजनक सवाल या मराठी आर पी एफ अधिकाऱ्यांनी केला. या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी आर पी एफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेऊन महाराष्ट्रात काम करणाऱ्या परप्रांतीय आर पी एफ जवानांना मराठी भाषेचे धडे द्यावेत अशी मागणी होऊ लागली आहे.
मराठीतच बोलायचं. तू काय बोलतो मला मराठी येत नाही?
हाँ, नहीं नहीं आ रहा मेरे को, बोलो.
मराठीतच बोला. तुझी उद्या डीआरएम कडे कंप्लेंटचा नंबर कर.
वो मेरी कमी थोड़ी ना है.
तुझे नंबर डीआरएम कडे कंप्लेंट करणार.
हाँ, करो ना, मैं कुछ गलत कर रहा हूँ तो करो.
तुला मराठीतच बोलावं लागणार, नाही तर तुझ्या राज्यातून काम करायचं. हा, नाव काय? संजय तुपलोंडे.
तुपलोंडे.
तुम्ही मला सांगता, तुम्ही यांच्याशी हिंदीत बोला.
काही जबरदस्ती आहे?
काय साहेब, चार दिवसापूर्वी सीएम साहेबांचं स्टेटमेंट आहे, जी आर आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे.
हां. हां.
महाराष्ट्राचा कायदा आहे. मराठी आपली अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक राज्याला मराठीचं मानपान आहे. आणि तुम्ही बोलता की तुला हिंदी येत नाही म्हणून.
प्रत्येक राजाला, प्रत्येक राज प्रत्येक
MARATHI मराठी हिला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, त्याच्यामुळे मराठी.
कधी झालेला आहे? आत्ताच झालाय का?
अरे यार, तुम्हाला हेच माहिती नाही. किती वर्ष सर्व्हिस झाली साहेब तुमची?
माझी तर होऊ द्या, पण कधी प्राप्त झाला हेच विचार.
अरे तुम्हाला माहिती, गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही आहे, तुम्हाला माहिती पाहिजे मराठीचा अभिजात दर्जा कधी प्राप्त झाला. आणि तुम्ही मला मला बोलताय की तुला हिंदी येत नाही.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार.
संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.